हां, नमस्कार सर. मी Uniplant Agri science head ऑफिसवरून बोलते.
हां, बोला बोला.
मी आपल्याला आपण आपल्या कंपनीचे जे युनिट्रिप, ट्युबरिक GT असे काही प्रोडक्ट्स वापरले तर त्याची प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी कॉल केला होता तुम्हाला.
हो. हो.
तर सर्वप्रथम मला सर तुमची ओळख करून द्याल का?
माझं नाव सतीश विठ्ठल बोडके.
सर, तुमचं गावाचं नाव समजेल?
माझं गाव धोडप बुद्रुक, पोस्ट लेणी, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम.
Okay sir. तुम्हाला जर आपलं जे प्रोडक्ट वापरण्याआधी आपल्या प्लॉटची काय अवस्था होती आणि जेव्हा तुम्ही प्रोडक्ट वापरलं त्यानंतर तुमच्या प्लॉटमध्ये काय काय बदल दिसले याबद्दल एक थोडीशी माहिती समजेल आम्हाला सर?
ते आपला प्लॉट आधी पिवळा होता, आता क्वालिटी बदलले, कंद गिंद फुगले, माल फुगला, सर्व चांगली आली यावर्षी.
ओके, म्हणजे नेहमीपेक्षा बाजारभाव कसा मिळाला त्याला?
बाजारभाव दुप्पटनं मिळाला.
कंद फुगवणीचं औषधं तुम्ही देतात, पारंपरिक खतं वगैरे तुम्ही वापरत असतात, पण यावेळेस तुम्ही आपलं ट्युबरिक GT वापरलं तर त्यावरून तुम्हाला मालाची जी फुगवण वगैरे आहे तर तीही प्रॉपर झाली.
हो.
आणि आपण Uniplant Agri science याच्यासाठी शेतकऱ्यांना जेवढे जास्त रिझल्ट मिळेल त्या हिशोबानेच आपण प्रोडक्ट पण बनवत असतो आणि त्या हिशोबानेच आपण त्याची माहिती आणि त्या पद्धतीने आपण त्यांना वापरायला देत असतो.
हो.
तर याचा सर तुमचा जो हा अनुभव आहे रिझल्टचा, तो अनुभव इतर शेतकऱ्यांना सांगायलाही खूप फायदा होतो आम्हाला.
हो.
आणि दुसरं असं की इतर शेतकऱ्यांपर्यंतही ही गोष्ट पोहोचते की म्हणजे कंद फुगवणीसाठी कशा पद्धतीने प्रॉपर ट्रीटमेंट केली तर नेहमीच्या याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीने तुमच्या मालामध्ये चांगली वाढ होते. सर, तुम्ही आपलं जे प्रोडक्ट आहे ते घेण्याआधी तुम्ही युनिप्लांटचे वापर करते होता का?
हो ना, होतो ना.
अच्छा, तुम्ही कोणते कोणते प्रोडक्ट्स वापरलेत सर आपले?
मी सर्वच वापरले आपले.
अच्छा, तुम्ही ते तुरीसाठी पण एकदा मागे आपल्या कृषी सल्लागाराशी बोलणं झालेलं तेव्हा सेलड्यू न्यूट्रामिन ग्रो वापरलेलं, त्याचा रिझल्ट कसा आलेला सर तुम्हाला?
हो. हो. त्यांचा पण रिझल्ट चांगला आला.
अच्छा अच्छा. हां सर, मग तुमचं म्हणजे कॉन्टॅक्ट कसा झाला सर? तुम्हाला प्रोडक्ट वगैरे कसं आलेलं सर?
ऑनलाईन आलं ना मॅडम.
अच्छा.
ऑनलाईन सरांना मी पेमेंट केलं, मला भेटलं ते.
हां हां.
मग औषध घ्यायचं आधी पेमेंट केलं.
ओके, आणि तुम्हाला कशाद्वारे आलं औषध?
हे आपल्या पोस्टमनद्वारे.
अच्छा अच्छा, म्हणजे तुम्हाला आणि किती दिवसात पोहोचलं सर औषध तुम्हाला?
हे 4 दिवसात.
अच्छा अच्छा, ठीक आहे सर. म्हणजे तुम्हाला असं डाऊट नाही आला की आधी पेमेंट करायचं आहे नंतर औषध पोहोच कसं होईल काय, तुम्हाला शंका नाही आली का त्या बाबतीत?
नाही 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 नाही, मी भरोसा ठेवला, भरोसा.
अच्छा अच्छा, ठीक आहे सर. धन्यवाद सर तुमच्या प्रतिक्रिया दिल्या त्याबद्दल. आता तुमचा रिझल्ट बघून आम्ही शेतकऱ्यांना अजून खात्रीशीर सांगू शकतो आणि त्याचीच इतर शेतकऱ्यांनाही प्रेरणा मिळते.
हो. हो.
अधिक माहितीसाठी संपर्क 7385427494.